मित्रांनो, आलोय आम्ही राणीच्या बागमध्ये फिरायला. तर अं, बघू आता, आम्हाला पण नाही माहिती, पहिल्यांदा आलोय मी पण अं, बघायला. तर काय काय आहे ते बघू आपण, तुम्हाला पण दाखवतो आम्ही. आम्ही आहेत पाच जण. अं, स- अं, प्रसाद आहे, संतोष आहे, मी आहे, नयन आहे, राहुल दादा आहे. तर अं, सगळेजण आलोय. तर आता गेले ते तिकीट काढायला, बघू तुम्हाला दाखवतो. चला, पाच जणांचे तिकीट काढले आणि चाललोय आता बघण्यासाठी काय काय आहे, कसं आहे माहीत नाही. तर मित्रांनो, हे बघा, आता चाललोय आम्ही तिकडे आतमध्ये चाललोय. इथे हे बघा, मगर आहे, पेंग्विन आहे ते बघा.
नकली आहे रे मगरमच्छ.
नकली आहे पण ते काय आता आपल्याला. आणि इकडे वरती वाघ आहे बघा. तर चाललोय आता आतमध्ये चाललोय आम्ही. हे बाहेरचं आहे, मला दाखवतोय. तर आता चाललोय आम्ही आतमध्ये. ह्या बघा, पूर्ण झूचा पूर्ण मॅप आहे. ते काय काय आहे, कुठे कुठे काय काय आहे ते आता तुम्हाला तसं दाखवतो. आम्हाला तर माहीत नाही, पण जाता जाता तुम्हाला सगळं दाखवतो आम्ही. हा मॅप बघून घ्या. तर आलोय आम्ही आता इथे अस्वल आहे, तर अस्वल बघायला आलोय. तर तुम्हाला दाखवतो मी अस्वल. अस्वल हा तुम्हाला दाखवतो. त्याला अस्वल, इथे अस्वल आहे. पण आता आतमध्ये चाललोय, बगळे बगळे बघायला आहे, बगळे बघायला चाललोय. तर तुम्ही नसेल बघितलं तर बघून घ्यावं का एकदा. तर नक्कीच लय आहेत बगळे, तुम्ही बघून घ्या, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, एक मिनिट तुम्हाला न, पर आता परत चाललोय आपण. काय आहे त्याच्यात?
नाही, मगर आतमध्ये असेल.
मगर आहे, पण ती काही पाण्यामध्ये असेल आतमध्ये, ती काही दिसणार नाहीये.
मगर बघायला आलोय.
तर अं, मगर काय दिसत नाही आम्हाला. अं, पूर्ण काहीच नाही आहे मगर बिगर, ते आतमध्ये असेल पाण्यामध्ये. तर चाललोय पुढे, आता पुढे बघू आता दुसरं काय असेल ते ते बघू आपण काय आहे ते. आणि ओरिजिनल तर अं, बघायला भेटते का नाही बघा. हे बघा, इथं डुप्लिकेट आहे, भली मोठे आहे ती. तर आपण बघू, चला आता. हा दिसेल दिसेल, बघायला दिसेल. आहे आतमधनं बघायला आहे, माहीत नव्हता. तर चालू आहे आतमध्ये. कुठे आहे आता ती शोधावा लागेल. खूपच सुंदर असं आहे. मगर बघितले आम्ही, पण त्या काही त्या साईडला होत्या, त्या काय आतमध्ये म्हणजे बाहेर आलेल्या. आता वरून बघतोय, वरून दिसल्या तर तुम्हाला दाखवतो मी. अं, वरून दिसतायत का ते बघू आपण. हा हा तुम्हाला दाखव. हे बघा, तिथे आहेत, तर तुम्हाला दाखव.
आपण कासव बघायला तर तुम्हाला दाखवतो. छोटे छोटे आहेत आणि जरा युनिक आहेत ते, जरा वेगवेगळे आहेत, मस्त असं दिसणार दिसायला तुम्हाला दाखव.
गडी कसं चालत आहे.
तो गडीवर काय पोहतोय पाण्यात.
खाली दोन येतात ते.
चालेल, ते खालती दोन आहेत.
तिथं तुम्ही बघितलं असेल, चला जाऊन पुढचं बघू काय.
चला आपण पुढे जाऊया मित्रांनो. आता जरा इथं बर्ड्स आहेत, वेगवेगळे प्रकारचे बर्ड्स आहेत, तिथे आलोय बघायला. तर इथं पॅरोट आहेत, पॅरोट म्हणजे पोपट आहेत आपले, वेगवेगळे खूपच आहेत, तुम्हाला दाखवतो मी.
त्याला नाही ऐकायला जात.
गणेश म्हणून नाव आहे त्याचं, तर आपण बघूया. हे बघा, त्याचे चोच लय मोठे आहे. क- तर तो उंदीर बघा, उंदीर उंदीर तो बघा, उंदीर पण आहेत त्याच्यामध्ये मिक्स. तर हे बघा, चालू आहे आता पेंग्विन बघायला. तर बघितले नाही आहेत कधी, फक्त ओरिजिनल नाही बघितले, तर आता चालू आहे ओरिजिनल बघायला. आतमध्ये आतमध्ये गेल्या का तुम्हाला दाखवतो मी पेंग्विन कसे कसे आहेत, किती आहेत ते आपल्याला माहीत नाही, पण तुम्हाला दाखवतो सगळे. हो का, चला हे बघा, पेंग्विन बघायला आलोय, तर तुम्हाला पेंग्विन दाखवतो मी. चला आतमध्ये आता चाललोय, आतमध्ये चाललोय पूर्ण. तर हे बघा सगळे आहेत, सगळं आतमध्ये चाललोय आता मी.
मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे.
रोज गार्डन पूर्ण रोज आहेत, पण जरा ते कमी आहेत रोज, अं, फुलं कमी आहेत त्याला, आहेत भरपूर पूर्ण आहेत, त्याला रोज कमी आहेत, म्हणजे फुलं कमी आलेले आहेत, पण पूर्ण ब- अख्खा पूर्ण एवढा मोठा आहे रोज गार्डन. हिरण आहे तिथे, हिरण तुम्हाला दाखवतो, अं, खूप आहेत, तुम्हाला दाखवतो, बघा तुम्हीच पण.
याला काहीतरी
बघायला गेलेलो पण कोल्हा काही नाही दिसला, झोपलेला वाटतं तो. तर चला आता तरस आहे इथं, बिबट्या तरस आहे तिथं. चला बघू आपण, वेगवेगळे आहे तिथं. आता तुम्हाला दाखवतो बिबट्या तरस आहेत का नाही, झोपलेत ते पण माहित नाही. चला आपण पुढे बघू.
तो तिथं आहे, ये इथून. तो पण आहे का नाही? झोपला काय बिबट्या? त्यांच्यासाठी खास असे मोठ्या मोठ्या झाडं लावले.
आलेलो बिबट्या आणि तरस होता आणि
पुढं बघू.
ते सगळे झोपलेले. हे त्यांना काय खायला देतात का नाही देत, पण झोपलेले सगळे. जिथं जावा तिथं सगळे झोपलेलेच असतात. काय करणार आता. आलोय वाघ बघण्यासाठी. वाघ दाखवतो, बघू दिसला का तो, तो पण झोपलाय. बिबट्या, तरस आणि कोल्हा ते तर काही झोपलेलेच होते सगळे. कोल्हा तर दिसला पण नाही. इथं वाघ आहे, तो वाघ आता बघू आपला कसा काय आहे तो, झोपलाय का कुठे आहे तो बघतो, तुम्हाला दाखवतो मी. तो इथं बसलाय तो, तो काही हिलत तर नाही. हे बघा,
मला दिसतंय का माहित नाही.
हे बघा, तो बसलाय तिथे,
उठव त्याला.
हलत हिलत नाही, थोडा थोडा हिलतोय तो. मान इकडे वरती खालती करतोय, पण तो काही उठत नाही, पळत नाही, काही सुस्तावलाय तो जरा. हिप्पो हिप्पो झोपलेत, आरामात आराम करतायत सगळे. आज आज सगळे प्राणी ना आराम करतायत. हे जाळीवर जाऊन बसला एक जण, या दोघ जण आहेत. तो बाई कसा उवा का काय काढतोय त्याच्या, तो बाई. या बघ, या या इथं, या बघ, या या हे बाई, हे हे माकडा एवढे.
चला.
ते बाई, ते बाई काय खाताय त्या बाई, काड्या मोडून खात.
तो बोला तुझी का?
तो बाई, तो एक ते तिकडे काड्या मोडतोय तो बघ. मित्रा आता सगळा बघितला आम्ही, आता चाललोय. सगळे झोपेतच आहे, हे जास्त खायला देतात त्याच्यामुळे ते झोपतात नुसते दिवसभर. तर गेलेलो तर माकडा पण खातात बसलेले. हे तर बाकी गायब आहेत आणि बाकी सगळे झोपलेले, चांगले चांगले प्राणी आहेत ते झोपलेले सगळेजण. त्याला बघण्यासाठी खूप लोक येतात, पण ते काही झोपा काढतात फक्त. तर आता चाललोय आम्ही, अं, आपली व्लॉग इथेच संपतो.
अरे बोलता.
Bye bye.